आपल्या तपाने तो योग बांधला होता आणि तपश्चर्येच्या साधनाने त्यांच्या ठिकाणी सामर्थ्य आलं होतं. म्हणून बरेच वेळेस प्रतिकार केल्यानंतर ते ऐकत नाहीत. मग पुन्हा ते चिरडून त्या ऋषीला म्हणायला लागलेले. मग ते ऋषी क्रोधायमान होऊन संतप्त राग त्यांना क्रोध आला आणि क्रोधाच्या भरात ते त्यांना श्राप देऊन टाकतात. म्हणले हिच्या पोटी जो जन्मेल तो तुमच्या समग्र यादवाचा निर्वंश करील. म्हणले तुम्हाला किती वेळ सांगितलं, तुम्ही ऐकत नाही. आता तुमचं कार्य कर्तव्य करणी अशा प्रकारची आहे म्हणले की हिच्या पोटी जो जन्मेल तो संपूर्ण यादव कुळाचा नाश करील. आता मग काय झालं की हे हे श्रीकृष्ण महाराजाला बळीरामाला ही गोष्ट समजली, ऋषीचा श्राप खाली जात नाही. आणि मग अशा प्रकारे त्यांनी काय केलं ती काटवट जाळली. जाळल्यानंतर त्या काटवटी काटवटीची जी राख होती ती नदीमध्ये टाकली. नदीमध्ये टाकल्यानंतर म्हणले त्या राखेपासून पानकळस तयार झाले आणि त्या काटवटीला एक खिळा होता, तो खिळा एका माशाने गिळला. तो मासा एका धीवराने धरला आणि म्हणजे कोळ्याने धरला तो मासा. आणि मग कोळ्याने मासा धरल्यानंतर हा तो तो खिळा म्हणजे मासा तो एका भिलापाशी गेला. भिलाच्या त्या भिलाने त्या खिळ्यापासून बाण तयार केला आणि तो बाण श्रीकृष्ण चक्रवर्ती ज्यावेळेस निर्धामाला विजय करायचं होतं त्यावेळेस एका वृक्षाखाली ध्यानस्थ बसले होते. आणि मग तिकडून भिलाने पक्षाचा डोळा चमकतो म्हणून त्यांनी बाण मारला, ते देवाच्या श्रीचरणाला बाण लागला. सांगायचं तात्पर्य की ऋषीचा श्राप हा खाली जात नाही, म्हणून परमेश्वराने यादव कुळामध्ये जन्म घेतला होता. आणि मग तो देवराने पकडलेला मासा त्याच्यापासून त्याच्यामध्ये खिळा निघाला. तो खिळ्याचा उपयोग त्या बाण बाण तयार करण्यापर्यंत गेला आणि तो बाण त्या भिलाने श्रीकृष्ण चक्रवर्ती न समजून कोणीतरी एक पक्षी आहे असं समजून त्यांनी बाण मारला, चमकला तो आणि देवाचे श्रीचरण चमकले आणि त्या ठिकाणी प्रकाश पडला आणि त्यांनी बाण मारला. सांगायचं तात्पर्य की अशा प्रकारे आणि मग तो देवाने त्या ठिकाणी श्रीकृष्ण चक्रवर्तीने अवतार संपविला. म्हणजे भिलाचा बाण लागला हे निमित्त झालं, देवाला निजामाला जायचंच होतं, परंतु त्या ऋषीचा श्रापही खरा ठरवायचा होता, म्हणून परमेश्वराने त्या ठिकाणी मान दिला आणि त्या बाणाचा स्पर्श श्री श्रीचरणाला झाला आणि देवाने अवतार संपविला. हा अशा प्रकारे त्या ऋषीचा श्राप इथं कार्याला आला. आणि इकडं जे काटवट जाळून त्याची जे राख टाकली होती त्याच्यापासून पानकंस तयार झाले आणि हे संपूर्ण यादव कुळ मद्य पिऊन दारू पिऊन एकेकाला भांडायला लागले, लढायला लागले, दुश्मनी झाली, परस्परामध्ये भावकी भावकीमध्ये वैरत्व निर्माण झालं. असं ते झुंजू झुंजू मेले म्हणजे परस्परामध्ये भांडून भांडून मेले म्हणले. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण चक्रवर्ती त्या ठिकाणी अवतार निजधामाला विजय केले. तर सांगायचं तात्पर्य की मनुष्याने विवेक विचार आणि थोडं स्मरण ठेवलं पाहिजे आणि ज्या गोष्टी आपल्या याच्यातल्या किंवा आपल्या मर्यादित नाहीत त्या गोष्टी आपण करू नये. तर हा संदेश आणि हा ही हा विचार या चरित्रातून या लीळेतून आपल्याला समोर ठेवता येईल की आपलं जे कार्य ते आपलं कार्य सावधानतेनं करावं, विवेक विचार जागृत ठेवून करावं, आचार अविचाराने कोणतंही कार्य आपल्याकडून घडू नये. आणि म्हणून परमेश्वराने आपल्याला मनुष्य जे दिलेलं आहे त्या मनुष्याचं जे मानवतेचं वर्तन आहे त्याप्रमाणे आपण वर्तन केलं पाहिजे. मानवतेला सोडून वर्तन केलं तर अशा गोष्टी आपल्याकडून घडल्या तर त्याचं प्रायश्चित, त्याचं फळ आपल्याला भोगावं लागतं. जसं यादवांना या ठिकाणी भोगावं लागलं, पुन्हा पुन्हा ते ऋषी सांगतात, अरे पलीकडे जा, तरी ते ऐकत नाहीत, हट्टाला पेटतात आणि हट्टाला पेटून आपला संपूर्ण यादव कुळाचा नाश करून घेतात. म्हणून बंधूंनो, तुझे आहे तुझपाशी परी तू जागा विसरलासी. कसं वागायचं आणि काय जोडायचं आणि काय अर्जकत्व करायचं हे आपल्या हातात आहे. आपण त्याचे शिरोमणी आहात, आपण त्याचे कर्ते आहात. म्हणून पुण्य आचरायचं की पाप आचरायचं, गुण आचरायचा की दोष आचरायचा, आणि ओखट करायचं की गोमट करायचं, कोणतं पदरात पाडून घ्यायचं.